हे सगळं साहित्य तू स्वतः आणलास काय? हे काय हे?
बॅटरी होई गड्डा.
हां, ती बॅटरी कशाची आहे? याची मोबाईल आपले मोटरसायकलची आहे काय?
हां, नाही. वेगळी राहते बनवलेली, ती वापरायसाठीच बनवलेली राहते वेगळी. काही कर बनवण्यासाठी समजाय.
ती किती वॅटची वगैरे येते त्याच्यावर काय राहते का तसं?
हे 12 वोल्टची.
आणि सगळं साहित्य ते स्वतः आणला का? बापरे.
चार्जिंग नाही याच्यात.
खरंच भयानक हवा मारायले. आता हे जाड बघत कपडा.
होत नाही ते, झाड आहे ते. चार्जिंग नाही याच्यात, चार्जिंग.
हे काय केलं ते नवीन आता जम्परच आहे.
ते लाईटची आहेत का? शॉर्ट वगैरे लागत नाही? हे स्वतः तू बनवलास काय? तुला अशी आयडिया कोणी कोण आली?
आता लागते बाहेर ते चार्जिंग झालं ना, एवढं वर मारते.
बरं, भारी आहे. संपूर्ण नाव सांगा पाटील तुमचं.
प्रेम रवि शिंदे.
राहणार?
धानोरा.
तालुका?
हातगाव.
जिल्हा?
नांदेड.
बरं, भारी. तुला काय, तुझं स्वप्न काय, पुढे चालून काय बनायचं?
इंजिनियर ह्याच, इंजिनियर.